काय असेल, घर मालकाला आदेश देते, एक तर घरातला कोणीतरी व्यक्ती जाणार आहे आणि जात जर नसेल तर समजा तो एखादा बालामती व्यक्ती त्याला दुर्धर आजार लागणार, किती पैसे लावले तरी तो आजार निघून जाणार नाही. दादा बरेचसे गाईचा दादा सांगते ह्या गोष्टीचा तुम्हाला सांगत जा. एवढंच नाही, मी सकाळी तुळशीचं बोललो तुम्हाला, ज्याच्या जो नेहमी करता तुळशी तुळशी मातेला पाणी टाकते आणि ज्या दिवशी पाणी टाकून जर समजा तुमच्या घरातली तुळस जर समजा सुकत जर असेल तर तुळस तुम्हाला घर मालकाला सावध करते की दादा तुझ्या घरामध्ये काहीतरी अनिष्ट तुझ्या घरामध्ये येणार आहे, तुमच्या घरातला काहीतरी एखादा माणूस जाणार आहे, हे तुमच्या दारातली तुळस तुम्हाला सांगते. याच्यापेक्षा संत महात्मे तुम्हाला काय करून देतील हो? बघा, गाईला शाप आहे, केतकीच्या फुलाला शाप दिला, इकडे काय झाला आता शाप दिला, ब्रह्मदेव चुकला, ब्रह्मदेव चुकला, ब्रह्मदेव चुकल्यानंतर काय झाला, इकडे हा काळभैरव तयार झाला. ब्रह्मदेवाला डोके होते पाच, ब्रह्मदेवाला डोके किती होते? पाच. आता पाच होते, सांगितलं भगवंतानं, बघ हा खोटं बोलला ब्रह्मदेव, याला शिक्षा व्हायला पाहिजे. तो काळभैरव तो का सामान्य का, त्यांना तलवार घेतली आणि तुम्हाला सांगतो ब्रह्मदेवाचे पाच डोकं होतं, त्यापैकी एक डोकं कापूनच टाकलं, एक डोकं कापून टाकलं. आता एक डोकं कापलं म्हणजे त्यातून रक्त निघालं. आता जे हे ब्रह्मदेवाचं डोकं कापत असताना जिथं रक्त पडलं, जिथं रक्त पडलं त्याची काळपाश नावाची नदी तयार झाली. ही नदी उत्तर प्रदेशामध्ये आहे. साऱ्या नदीची आंघोळ केली तर काही जसं वावगं ठरत नाही, पण काळपाश या नदीची कोणीही आंघोळ करत नाही, कारण या नदीचा फक्त पाणी म्हणजे थेंब जर अंगावर जर पडला, काय पडला, पाण्याचा जर थेंब जर अंगावर पडला तर माणसाचं पुण्यक्षय होते. काय होते? पुण्यक्षय होते. फक्त रक्ताचे काय झाली, ब्रह्माच्या डोक्याचं रक्त पडलं, त्याचा रक्ताची ही काळपाश नदी तयार झालेली आहे. म्हणून या नदीमध्ये कोणीही या नदीचा पाण्याचा वापर करत नाही. बघा आता हे ब्रह्मदेवाचं एक डोकाचं तुम्हाला सांगतो, एक डोका आहे ना, पाच होते पाच, एक डोकाचं रक्त इथं पडलं. पण बघा भगवान विष्णू परमात्मा अत्यंत दयाळू आहे, त्यांनी विचार केला, अरे बापरे हा कोण आहे, आता थोडस करुणामय जवळ आले, हा कोण, हा माझा मुलगाच आहे आणि माझ्या मुलाचे असे हाल, म्हणून भगवंताला थोडीशी दया आलेली आहे. दया आली तुम्हाला सांगतो की बघा सांगता देवा ब्रह्मदेवासारखे जर समजा तुम्ही असे जर हाल केले तर लोक याची पुढे ब्रह्मदेवाची नालस्ती नेतील. म्हणून ब्रह्मदेवाचं दादा जिथं डोकं खाली पडलं तिथंच महादेवाचं लिंग तयार झालं. जरा लिंग नाही, तिथं दादा तुम्हाला सांगतो एक वृक्षाचं झाड तयार झालं, त्याला वटवृक्ष असं म्हणतात. आणि त्या वटवृक्षाच्याच खाली दादा एक लिंग तयार झालं, त्याला वटकेश्वर महादेव भगवान म्हणतात.
काय म्हणतात? वटकेश्वर महादेव भगवान होतात. श्रीराम.
जय.